रामकृष्ण हरी. हे बघा मंडळींनो, आज गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला अगदी हार्दिक शुभेच्छा. अगदी आई, मावशी, काका सहित त्यांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. आज आम्ही आलो आहे काकडी तोडायला. हो का, सकाळच्या पारीच म्हणलं चला आता काय सापडन तेवढी आपण ही काकडी तोडायची. आणि काकडी कशी आहे, पा पूर्ण आता संपत आलेली आहे, पावसाने पूर्ण ती खराब झालेली आहे. आणि दोन दिवसा मिळून आम्ही ती काकडी तोडतो बघा, कारण की काकडीचा कलरच बदललेला आहे. पण म्हणतात ना, ज शेंड्यांना काही काही म्हणजे अशा चांगल्या एखाद्या अर्धी काकडी आहे तरी अजून जरा शेंड्या हो का अशा पद्धतीने आहे, एखाद्या अर्धे फुल आहेत. आणि याला आहेत काकड्या बी आहेत छोट्या छोट्या, अशा पद्धतीने काकड्या आहे. मग आज आम्ही ह्या काकड्या बघा, हे बघा अशा काय काय आहेत, तुम्हाला दिसतच असतील. मग ह्या तोडून घेणार आहे, कारण की दोन दिवसा मिळून हात मारला की ब म्हणजे बऱ्या निघतात. आणि याच्यात गबाळ बी एवढं झालं आहे बघा, याच्यात बी आपल्याला आता पूर्ण तणनाशक मारायचे. तणनाशक मारलं की पाच सहा दिवसात आपलं वावर एकदम चकाचक होईल. आणि काकडी तोडायची, पुन्हा ती पूर्ण काकडी तोडून घरी न्यायची आणि पुन्हा तिला धुवायची. म्हणजे तिची जरी संपत आली तरी मेहनत ही खूप करायला लागते. अगदी म्हणतात ना, शेतकऱ्याला खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागते. म्हणजे तो एवढा खर्च करून बी त्याला अगदी शेवटपर्यंत क कष्ट हे करायला लागतात. आणि काकडीचं बियाणं म्हणजे खूपच चांगलं बियाणं होतं आणि माल बी याला खूप चांगला लागतो बघा ह्या अशा पिकाला. अगदी म्हणतात शेवटपर्यंत, फार शेवट शेवट ही वाकडी होती, नाही तर संपूर्ण लांबलचक काकडी असते ही. असा माझा हा काकडीचा बघा मैत्रिणी छोटासा व्हिडिओ आहे. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला नक्कीच सांगा. अगदी शेवट संपलेली काकडी आपली, पण तरीही मी आम्ही तोडतोय. दोन दिवसा मिळून त्याची बरीच अशी पाच सहा सात आठ कॅरेटं निघतात. मग चला, रामकृष्ण हरी मैत्रिणी.